आरपीआय आठवले गटाच्या वतीने 61वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात ठाणे येथील हायलँड पार्क मैदान येथे संपन्न झाला. दरम्यान या भव्य दिव्य कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केलेला आहे. आठवले साहेबांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलेलं आहे. मी या दोन्ही नेत्यांना विनंती करेन की या ठिकाणी समयचं प्रज्वलन करावं. या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय
Republican Party of India,
इंडियाचा.
Republican Party of इंडियाचा रामदास आठवले साहेब आगे बढ़ो.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरपीआय आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे होते. एकंदरीतच व्यासपीठावर मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. तत्पूर्वी आरपीआय आठवले गटाचे नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरातून आलेल्या भीमसैनिकांना अन्नदान करण्यात आले. या प्रसंगी नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्यासह उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख अनिलभाई गांगुर्डे, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, नाशिक अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष कलीम सय्यद, राज्य उपाध्यक्ष रवींद्र भास्कर जाधव, राज्य उपाध्यक्ष विलास पवार, मनमाड नगराध्यक्ष राजाभाऊ आहिरे, दिनकर धीवर, माजी नगरसेवक संजय भालेराव, उत्तर महाराष्ट्र सचिव रवींद्र भाऊ गांगुर्डे, नाशिक शहर उपाध्यक्ष अशोक नाना पगारे, बाळासाहेब पगारे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा गुंपा भदरंगे, शांताराम बागुल, संतोष कटारे, विकी साळवे, समाधान जगताप, सुनील अहिरे, माथाडी कामगार संघटनेचे प्रवक्ते विक्रांत गांगुर्डे, महिला नेत्या संगीता खैरनार, युवती शहराध्यक्षा दया भालेराव, ज्योती अहिरे, आकाश नानू साळवे, सोनाली दोंदे, वस्ताद लोंढे, निखिल पगारे, सौरव अहिरे, पियुष गांगुर्डे, नवीन ननावरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेदरम्यान रामदास आठवले यांनी विविध विषयांवर आपले मनोगत व्यक्त करताना विविध मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, तसेच विधानसभा आणि लोकसभा निवडणूक 2019 मध्ये आरपीआय आठवले गट भाजपसोबत असणार आहे, तसेच मागासवर्गीयांचे कर्ज माफ करण्यासाठीही पाठपुरावा केला जाईल, अशा शब्दात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
की पैसे अजिबात कमी पडणार नाही. आम्ही सांगितले की पैसे कमी पडणार नाही म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला इथं पाठवलेलं आहे. पैसा कमी पडता कामा नये. MMRDA सगळे पैसे त्यामध्ये टाकणार आहे. काय कमी झाले तर सरकारकडं पैसे म्हणजे सरकार आहे. महात्मा फुलेचं बजेट वाढलं पाहिजे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं बजेट वाढलं पाहिजे अशी एक मागणी आहे.
केंद्राला गॅरंटी देण्याचा एक विषय आहे, तो एक विषय आहे. त्यानंतर भूमिहीनांना जमीन देण्याचा जो प्रश्न आहे, 14 एप्रिल 1990च्या अगोदरची जमीन ज्यांनी अतिक्रमित केलेली आहे अशा लोकांना 5 एकर जमिनीचा पट्टा देण्याचा निर्णय मी समाज कल्याण खात्याचा मंत्री असताना आणि सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना मी घेतला होता. त्याची मुदत थोडीशी वाढवावी आणि त्याची मुदत 2000 सालापर्यंत आपण करावी. 2000 सालाच्या आतमध्ये ज्यांचं अतिक्रमण आहे त्या भूमिहीन माणसाला ती जमीन मिळावी. मग तो भूमिहीन माणूस दलित असेल, नॉन दलित असेल, कुणी असेल, तर असे काही निर्णय जे आहेत ते निर्णय घेतले पाहिजेत. जसं शेतकऱ्यांचं कर्ज आपण माफ केलेलं आहे, तसं मागासवर्गीयांचं कर्ज एक 700, 800, 900 कोटी रुपयाचं आहे. आणि आमच्या लोकांना सवय आहे की कर्ज घेण्याची सवय आहे, पण परत देण्याची सवय अजिबात नाही आहे. आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी मग बँका काही मदत करत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं हे 700, 800, 900 कोटीचं जे कर्ज आहे ते कर्ज थोडंसं माफ करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा आपल्या सरकारने निर्णय घ्यावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आपण झोपडपट्टीबद्दल चांगला निर्णय घेतला, आपलं अभिनंदन. 330 फुटापासून ते 400 फुटापर्यंत घर त्या बिल्डरने ते द्यावं कार्पेट एरियाचं, आणि 2011 पर्यंतच्या झोपड्यांना मान्यता देण्याच्या संबंधातला अत्यंत धाडसी निर्णय फडणवीस साहेब आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि आपण 2011चा निर्णय घेतलेला आहे, गोष्ट खरी आहे. पण तुम्ही निर्णय जरी घेतला नाही तरी आमची माणसं काही जात नाहीत. तुम्ही नंबर टाका की टाकू नका, आम्ही काय तिथून हलत नाही. हलणार कुठे, जाणार कुठे? गाव सोडून आम्ही इथं आलोय आपलं पोट भरण्यासाठी. लोकांच्या घरामध्ये महिला काम करतात, मजुरीचं काम काय लोक करतात, कोणी रिक्षा चालवतोय, कोणी एखाद्याला नोकरी लागते, कोणी एखाद्या कंपनीमध्ये जातोय. आणि अशा पद्धतीनं झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांना संरक्षण म्हणजे त्यांना पर्याय देण्याच्या संबंधामध्ये झोपड्या तोडायला काही हरकत नाही, पण त्यांना पर्यायी घर दिलं पाहिजे आणि आपण अनेक ठिकाणी दिलेलं आहे. MMRDAच्या माध्यमातून बांधलेली घरं आपण हजारो लोकांना दिलेली आहेत, तर या झोपडपट्टीतल्या माणसाला सुद्धा दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला तशा पद्धतीचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं या ठिकाणी काही मी जास्त वेळ घेत नाही, आपल्याला बोलायचं आहे. आज आमच्या या रिपब्लिकन पक्षाच्या मेळाव्याला आपण उपस्थित राहिलात, ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. आणि भव्य संख्येनं या ठिकाणी लोक आलेले आहेत. कालच्या सभेला एक किती लोक एवढेच होते की थोडे जास्त असतील. ही दोन पक्षाचा मेळावा होता, MIM आणि भारिप बहुजन महासंघाचा मेळावा होता, त्यांचा मेळावा होता तिकडं, आज आमचा मेळावा इथं आहे. आणि त्या ठिकाणी ते दोन पक्ष एकत्र आले, ते येऊ द्या त्यांना, त्यांना यायचं असेल त्यांना दोघांना एकत्र येऊ द्या. आम्ही दोघे अगोदरच एकत्र आलेलो आहोत, त्यामुळं आता ते जरी एकत्र आले तरी काय आम्हाला फारसा काही त्रास होणार नाही आहे, त्यामुळं ठीक आहे. त्यामुळं दलित आणि मुस्लिमांचं जे ऐक्य आहे ते ऐक्य करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे, पण करा. पण सगळी मतं तुम्हाला मिळतील या भ्रमात राहू नका. सगळी मतं बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर सगळी दलित मतं आहेत अशा भ्रमात राहू नका.
माझ्यासोबत सुद्धा सर्वात जास्त दलित मत आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री साहेब 42 जागा आपल्या निवडून आल्या. 42 जागा या ठिकाणी भाजप, शिवसेना, आरपीआय, शेतकरी संघटना, महादेव जानकरांचा पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, विनायक मेटेंचा शिवसंग्राम, आम्ही सगळेजण एकत्र होतो आणि 48 पैकी 42 जागा निवडून आल्या. दलितांची मतं आपल्याला मिळाली. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भाजप आणि आरपीआय आम्ही तुमच्या सोबत आलो आणि आमच्या समाजाची मतं तुम्हाला मिळाली, पण आमचा माणूस काय निवडून आला नाही, कारण आमच्या माणसांना निवडून येण्याची सवयच नाही आहे. पण आमची माणसं सुद्धा आता निवडून आणली पाहिजे. येणाऱ्या लोकसभेमध्ये काय जागा आम्हाला ते दिल्या पाहिजेत. आमच्या 2 जागा जर महाराष्ट्रामध्ये 2 खासदार निवडून आले तर आमच्या पक्षाला मान्यता मिळेल. आम्ही एवढं सगळे रिस्क घेऊन आम्ही तुमच्यासोबत आलेलो आहोत. त्यामुळं मी तर मुंबईमध्ये उभा राहणारच आहे. अजून 1-2 जागा जर आम्हाला मिळाल्या तर त्या ठिकाणी दुसऱ्या समाजाचे उमेदवार आम्ही आणू आणि 2 जागा जर आमच्या लोकसभेला निवडून आल्या तर रिपब्लिकन पक्षाला सिम्बॉल मिळेल. त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत. 6 महिन्यानंतर ऑक्टोबरमध्ये येणारी विधानसभाची निवडणूक, या निवडणुकीमध्ये भाजप आणि रिपब्लिकन पक्ष एकत्र आला की दोन्ही काँग्रेसचं सुद्धा काय फारसं चालणार नाही, शिवसेनेचं फारसं चालणार नाही, चालणार ते देवेंद्र फडणवीस आणि आठवलेंचं चालणार. आमचं त्या महाराष्ट्रामध्ये राजकारण चालणार. जेवढा प्रयत्न करायचा असेल तेवढा करा. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत आहोत. रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझा पक्ष जो आहे हा खेड्यापाड्यामध्ये माझा पक्ष आहे, शहरातल्या वस्ती वस्तीमध्ये माझा पक्ष आहे. माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना काही सत्ता नाही मिळाली तर ते माझ्यासोबत आहे आणि ही एक माझी ताकद आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी या चळवळीमध्ये आलो. मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असल्यापासून मी पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये आलो आणि आपण मला साथ दिली, आपण मला हात दिला आणि त्यामुळं या ठिकाणी आपण सगळेजण आपण माझ्या पाठीशी उभे आहात. म्हणून मुख्यमंत्र्यांना बोलायचं आहे. त्यामुळे मी एवढं सांगतो की विषमतेवर घालणार आहोत आम्ही घाव, विषमतेवर घालणार आहोत आम्ही घाव आणि काँग्रेसचा उलटवून टाकणार आहोत आम्ही डाव. मला तर नाही कशाची हाव, मला तर नाही कशाची हाव, म्हणूनच मी आहे तुमचा सच्चा भाव. रिपब्लिकन पक्ष हेच आहे माझं गाव, रिपब्लिकन पक्ष हेच आहे माझं गाव, कारण रामदास आठवले आहे या पट्ट्याचं नाव.
भाजप व आरपीआयची युती, भाजप व आरपीआयची युती आहे दलित व मागासवर्गीयांची साथी. भाजप आरपीआयची युती आहे दलित व मागासवर्गीयांची साथी. 2019 मध्ये सत्तेवर सत्ता येणार आमच्याच हाती. 2019 मध्ये सत्ता येणार आमच्याच हाती. सर्वांबरोबर जोडणार आहोत आम्ही नाती. तर हे काम आम्ही करतो आहोत. सगळ्या सबका साथ सबका विकासचा नारा देऊन नरेंद्र मोदी काम करतायत. मला काही लोक म्हणतात मी बीजेपीचा प्रवक्ता आहे, म्हणजे मी ज्या पक्षासोबत आहे त्या पक्षाची इमानदार राहायचं, ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे ते चांगलं काम लोकांसमोर मांडायचं. त्यांच्या काळामध्ये एवढं काम कधी झालं नाही, लंडनचं स्मारक नाही झालं, हिंदू मिलचं नाही तर झालं, शब्बीर अलीपूरचं रोडचं नाही तर झालं, जनपथ रोडचं आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर नाही तर झालं. त्यांच्या काळामध्ये 4 वर्षाच्या 4.5 वर्षाच्या काळामध्ये एवढी कामं तर झाली आणि एवढ्या ठामपणे भूमिका मांडतायत. या ठिकाणी अमित शहा मुंबईमध्ये आले आणि त्यांनी जाहीर केलं की दलितांच्या आणि आदिवासींच्या आरक्षणाला आमचा बिलकुल विरोध नाही, त्या आरक्षणाला कोणी विरोध केला तर त्यांचा आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका अमित शहा मांडतायत. नरेंद्र मोदी म्हणताय की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नसतं तर कदाचित चहा विकणारा मोदी कधी प्रधानमंत्री होऊ शकत नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे मी प्रधानमंत्री झालो, लोकशाहीमुळे मी प्रधानमंत्री झालो. अशा पद्धतीची भूमिका मांडणारे one man one vote one value ही भूमिका भारतीय संविधानामध्ये होती. आणि अशा पद्धतीनं अत्यंत चांगली भूमिका नरेंद्र मोदी मांडत असताना विनाकारण आपण ते असेच करतील, ते तसेच करतील, ते अमुकच करतील, ते तमुकच करतील, अशा पद्धतीची अफवा पसरवणं हे योग्य अजिबात नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की मी ज्यांच्या बरोबर आहे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं वाटेल ते झालं तरी चालेल, पण हा पट्ट्या त्याचं संरक्षण केल्याशिवाय अजिबात राहणार नाही, असा विश्वास आज या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वर्धापन दिनानिमित्तानं देतो. दलितांचं आरक्षण आहे, दलितांच्या प्रमोशनमध्ये रिझर्वेशनचा विषय आहे. मुख्यमंत्री साहेब, आता थोडी तुमची अडचण असेल ही, परंतु कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की राज्यांनी निर्णय घ्यावा राज्यापुरता, त्यामुळं प्रमोशनमध्ये रिझर्वेशन देण्याचा निर्णय घ्यायला काही हरकत नाही. सवर्णांना किंवा जनरल कॅटेगरीच्या लोकांना त्यांचा अन्याय व्हावा ही भूमिका आमची अजिबात नाही. रिझर्वेशनचा अर्थच असा आहे की प्रत्येक कॅटेगरीमध्ये आमचं 15% रिझर्वेशन, 7.5% रिझर्वेशन, आणि म्हणून त्या ठिकाणी ते भरलं गेलं नाही, म्हणून प्रमोशनमध्ये रिझर्वेशन दे अशा पद्धतीची मागणी पुढे आली. आणि ती प्रमोशनमध्ये रिझर्वेशनचा कायदा नसल्यामुळं किंवा पूर्वी ते भरलं जात होतं, पण कोर्टाने 2 वर्षापूर्वी नागराजच्या केसमध्ये अशा पद्धतीचा निकाल दिल्यानंतर अडचणी आल्या होत्या.
नंतर कोर्टाने त्याच्यावर स्टे दिला. आता कोर्टाने पॉझिटिव्ह अशा पद्धतीची भूमिका मांडलेली आहे, पण तरीही आपल्याला महाराष्ट्रामध्ये कायदा करणं आवश्यक आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा भारत सरकारच्या नोकऱ्यांच्यासाठी पार्लमेंटमध्ये प्रमोशनमध्ये रिझर्वेशनचा कायदा झाला की ऑटोमॅटिकली सगळ्यांना तो बंधनकारक राहील, त्यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या भव्य अशा या रिपब्लिकन पक्षाच्या महासागराला आपण या ठिकाणी अभिवादन करावं, आपली भूमिका या ठिकाणी मांडावी, अशा पद्धतीची मी आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय.
दरम्यान याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा, सन्माननीय आठवले साहेबांचा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी आम्हाला संविधान दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. रिपब्लिकन पक्षाच्या 61व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित भारत सरकारचे मंत्री आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं स्वप्न ज्यांनी जिवंत ठेवलं आणि सातत्याने वंचितांकरता लढा दिला ते आमचे माननीय रामदास आठवलेजी, त्यासोबत आठवले वहिनी, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष रामभाऊ तायडे, खासदार कपिल पाटील, अविनाशजी महातेकर, भूपेशजी थुलकर, MD Shewale, Raja Sarvadeji, Baburao Kadam, Kantikumar Jain, Deepak Nikalje, Pappu Kagde, माजी आमदार अनिल गोंडाणे, आशाताई लांडगे, डॉक्टर धेंडे, अण्णासाहेब रोकडे, गौतम सोनवणे, शिवाजी पाटील, संदीप लेले, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, समोर उपस्थित सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रचंड मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना 61व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेतून तयार झालेला रिपब्लिकन पक्ष हा सातत्याने वाढत राहावा आणि रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वामध्ये वंचितांना न्याय देण्याकरता हा पक्ष सातत्याने कार्यरत राहावा अशा प्रकारची अपेक्षा देखील आज या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर रामदासजी आठवले एक असं नेतृत्व आहे की जे जनसामान्यातनं तयार झालंय, अत्यंत सामान्य अशा प्रकारच्या कुटुंबातून समाजातून वर येत संघर्षातून तयार झालेलं हे नेतृत्व. आणि म्हणूनच आज रामदासजी एक असे नेते आहेत, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये रामदासजी गेले तर हजारोच्या संख्येनं त्यांच्या पाठीमागे लोक आपल्याला दिसतात. आणि आता तर केंद्रीय मंत्री म्हणून बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाला भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये स्थापित करण्याचं काम हे रामदासजींनी या ठिकाणी केलं. आणि सगळ्यात कठीण होतं पूर्वोत्तर नॉर्थ ईस्ट मध्ये त्या ठिकाणी पक्षाची स्थापना करणं, पण आज नॉर्थ ईस्टच्या 6 राज्यांमध्ये रामदासजींच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली आणि बाबासाहेबांना अपेक्षित अशा प्रकारचा अखिल भारतीय पक्ष हा खऱ्या अर्थानं रामदासजींनी तयार केला. आणि म्हणून त्यांना आणि त्यांच्या सोबत तुमच्यासारख्या सगळ्या अनुयायांना मनपूर्वक धन्यवाद देतो, मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज खरं तर आपण बघितलं तर या महाराष्ट्रात देशामध्ये आपलं सरकार आहे आणि हे खरं आहे, रामदासजी जातात जिथे सत्ता येते तिथे. 2014 साली रामदासजी आमच्या सोबत आले आणि ते सोबत आल्यानंतर सातत्याने एक एक निवडणूक आम्ही जिंकत गेलो आणि या युतीने देश काबीज केला, या युतीने महाराष्ट्र काबीज केला, या युतीने जिल्हा परिषदा महानगरपालिका काबीज केल्या, नगरपालिका काबीज केल्या आणि एक मोठा या ठिकाणी वातावरण तयार झालेलं आपण बघितलं. आणि म्हणून येत्या काळामध्ये देखील ही युती अभेद्य राहणार आहे आणि जोपर्यंत वंचितांचे प्रश्न सुटत नाही, शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत या युतीच्या माध्यमातून रामदासजींच्या मार्गदर्शनाखाली आमचं सरकार काम करत राहील, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. खरं म्हणजे अनेक लोक जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाचं सरकार संविधान बदलणार आहे अशा प्रकारच्या बाबी मांडत असतं. खरं तर या देशामध्ये संविधानाला सगळ्यात जास्त या ठिकाणी गंभीर दुखापत कोणी केली असेल तर ती त्या काळात काँग्रेस राज्य असताना स्वर्गीय श्रीमती इंदिराजी गांधी यांनी केली आणि 1975 मध्ये आणीबाणी आणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यक्तीला दिलेले जे मूलभूत अधिकार होते ते अधिकार काढून घेण्याचा निर्णय हा त्या काळामध्ये झाला. परंतु आम्ही सगळ्यांनी त्या काळात जो संघर्ष उभा केला, पुन्हा संविधान बहाल झालं आणि बाबासाहेबांनी दिलेले मूलभूत अधिकार हे प्रत्येक माणसाला पुन्हा परत मिळाले. आणि म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान हे इतकं मजबूत आहे, ते कोणीही मोडू शकत नाही, तोडू शकत नाही, बदलू शकत नाही, ते कधी बदललं जाऊ शकत नाही. लोकांना खोटं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. अरे आम्हाला देखील हे संविधान गीता, बायबल आणि कुराणपेक्षा देखील आम्हाला ते प्रिय आहे. याचं कारण या संविधानामुळे आमचं अस्तित्व आहे, या संविधानामुळे वंचितांना न्याय आहे, या संविधानामुळे राजकीय व्यवस्था आहे, या संविधानामुळे आज भारत समोर समोर चाललाय, या संविधानामुळेच आज जगामध्ये भारताची ओळख आहे. त्यामुळे हे संविधान कधीच कोणी बदलू शकत नाही. आणि जे लोक अशा प्रकारचा खोटा प्रचार करतात त्यांच्याच मनामध्ये कुठेतरी खोट आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर त्यांचाच विश्वास नाही आणि म्हणून त्यांना वाटतंय संविधान बदललं जाऊ शकतं. अरे सर्वोच्च न्यायालयाने देखील सांगून दिलं, बाबासाहेबांचं संविधान बदलण्याचा अधिकार हा कोणालाच नाही, तो संसदेला देखील नाही आहे. हा देखील निर्णय त्या ठिकाणी बेसिक स्ट्रक्चरच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. पण ज्या ज्या वेळी आमच्या रिपब्लिकन पक्षाचे लोक हे आमच्या सोबत येताना दिसतात त्यावेळी काही लोकांना असं वाटतं आता आपली दुकानदारी बंद होणार. ज्यांना हक्काची वोट बँक म्हणून वापरलं, वापर करून फेकून दिलं, कधीच त्यांचा उत्थान होऊ दिला नाही, कधीच त्यांना काही दिलं नाही. आणि आता हे लोक जागृत झाले आणि हे जर सगळे एकत्रित आले तर आपलं राजकीय दुकान बंद होईल, म्हणून खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये चालली आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदीजींनी अतिशय स्पष्टपणे या मुंबईच्या भूमीतून सांगितलं, भारताचं संविधान कोणी मायकालाल बदलू शकत नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ते बदललं जाऊ देणार नाही. बंधू भगिनींनो, भारतीय जनता पक्ष असेल किंवा मोदीजी असतील, यांचं कमिटमेंट हे आपण बघितलं पाहिजे. आज ॲट्रॉसिटीच्या संदर्भात प्रश्न निर्माण झाला. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर देशातल्या दलित आदिवासी यांच्या मनामध्ये भयाचं वातावरण होतं. आम्हाला जे शस्त्र मिळालेलं आहे, इतके वर्ष अन्याय आम्ही सहन केला, आज कुठे त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहण्याकरता आम्हाला काही ना काही शस्त्र, काही ना काही कायदा मिळाला, पण तो कायदा देखील जर सर्वोच्च न्यायालयाने निरस्त करून टाकला तर पुन्हा आमची अवस्था काय होईल हा प्रश्न निर्माण झाला होता. बंधू भगिनींनो, या देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा जो फैसला आहे हा 3च वेळा बदलला गेला. पहिल्यांदा तो बदलला गेला ज्यावेळी इंदिराजी पराभूत झाल्या होत्या, त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचा फैसला पार्लमेंटमध्ये बदलण्याचं काम करण्यात आलं. दुसऱ्यांदा ज्यावेळी एका मुस्लिम महिलेला पोटगी देण्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने फैसला दिला होता, त्यावेळेस तो फैसला संसदेने बदलला. आणि तिसऱ्यांदा फैसला बदलला असेल तर ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ॲट्रॉसिटीचा कायदा आम्ही ठेवणार नाही, तो आम्ही निरस्त करतो, नरेंद्र मोदीजींनी सांगितलं जोपर्यंत मी पंतप्रधान आहे तोपर्यंत वंचितांना संरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तात्काळ सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर बदलणारा कायदा हा देशाच्या संसदेमध्ये नरेंद्र मोदी यांनी मंजूर करून घेतला आणि ॲट्रॉसिटीचा कायदा या देशामध्ये कायम राहील. हे करणारे जर कोणी होते तर ते नरेंद्र मोदी होते. त्यांच्या मनामध्ये खोट असती तर त्यांनी सांगितलं असतं आता तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलाय, आता आम्ही काय करायचं हे ते म्हणाले नाही. तात्काळ निर्णय घेतला आणि 3 दिवसामध्ये रामदासजी त्याचे साक्षीदार आहे, कारण त्यांच्या मंत्रालयाने याच्यात महत्वाची भूमिका निभावली. रामदासजींच्या नेतृत्वामध्ये आज त्या ठिकाणी केवळ 3 दिवसामध्ये कायदा तयार झाला, लोकसभेत मंजूर झाला, राज्यसभेत मंजूर झाला आणि पुन्हा एकदा वंचितांकरता जो कायदा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संरक्षण आम्हाला दिलं होतं ते संरक्षण आज त्या माध्यमातून आपल्याला परत मिळालेलं आहे. रामदासजींनी आरक्षणाचा मुद्दा सांगितला. होय, खरं आहे, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, वेगवेगळ्या समाजाला आरक्षण द्यायचं आहे आणि ते आम्ही निश्चित देणार आहोत. पण ते देत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रात राहणारा जो शेड्यूल कास्ट असेल, जो शेड्यूल ट्राईब असेल, जो ओबीसी असेल, याच्या आरक्षणाला अर्धा टक्क्याचा देखील धक्का आम्ही लागू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण कायम राहिल्याशिवाय राहणार नाही. मोदीजींनी स्पष्टपणे सांगितलंय, या देशामध्ये जोपर्यंत एकही वंचित बाकी आहे तोपर्यंत या देशात आरक्षणाची आवश्यकता आहे. आणि म्हणून जोपर्यंत एकही वंचित या देशामध्ये आहे तोपर्यंत आरक्षण कोणी संपवू शकत नाही. हे आरक्षण एक प्रकारे सामान्य माणसाला न्याय देण्याचं उपकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तयार करून दिलं आहे. आणि मला आठवतं ज्यावेळी आरक्षणाची मुदत संपली होती, अटल बिहारी वाजपेयींचं राज्य होतं, अटलजींच्या राज्याने त्यावेळी संविधानामध्ये संशोधन करून आरक्षणाची जी मियाद संपली होती ती वाढवण्याचं काम केलं. या ठिकाणी सामाजिक न्याय हा केवळ आमच्या भाषणामध्ये नाही आहे, सामाजिक न्याय आमच्या कृतीमध्ये आहे. आणि मी सवाल विचारतो आज, बघा एकदा विचार करून, गावागावामध्ये आमच्या वंचितांचा, दलित समाजांचा, अनुसूचित जातीचा संघर्ष हा कोणाशी आहे? मी नाव घेणार नाही, कुठल्या पक्षाचे मी सांगणार नाही, पण आपणच एकदा विचार करा की ज्यांच्याशी तुम्हाला तिथे संघर्ष करावा लागतो ते सगळे पुढारी नेमके कोणत्या पक्षाचे आहेत. तिथे गावामध्ये जाऊन दलितांवर अन्याय करायचा आणि इथे मात्र शाहू फुले आंबेडकरांच्या गप्पा मारायच्या आणि त्याच्या भरोशावर राज्य करायचं. आता हे राज्य संपलेलं आहे. आता तुम्हाला जर राज्य करायचं असेल तर आंबेडकरांचे विचार कृतीमध्ये उतरवावे लागतील. भाषणात उतरवून आता कोणी तुम्हाला राज्य देणार नाही. आणि हे सरकार ते विचार कृतीमध्ये उतरवण्याचं काम करताय. रोज नवीन वाद तयार केला जातो. आता नव्याने वाद सांगितला, म्हणाले इंदू मिलच्या जागेवर जे स्मारक तयार होणार आहे त्या ठिकाणी पुतळ्याची उंचीच कमी केली. पहिली तर गोष्ट एक लक्षात घ्या, बाबासाहेबांची उंची पुतळ्याच्या उंचीने मोजण्याचा प्रयत्न करू नका. अरे.
एकंदरीतच नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी सभा संपल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करीत या सभेला भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे तसेच वर्धापन दिनी अन्नदान कार्यक्रम यशस्वी केल्यामुळे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदास आठवले साहेब आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत भूतो ना भविष्यती हा वर्धापन दिन सोहळा झाला. मी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. नाशिक जिल्ह्याच्या 5000 लोकांना जेवणाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही इथं आयोजित केला होता. माझ्या कार्यकर्त्याचा, आया बहिणीचा सर्व मला सार्थ अभिमान आहे. नाशिकची जनता आरपीआयचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा ही गोष्ट सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांनी जिद्दीनं आणि ताकदीनं दाखवून दिली. कोणी सांगितलं 50 गाड्या, 60 गाड्या, 70 गाड्या, आम्ही गाड्या मोजण्याची अवलाद नाही. त्यांच्या गाडीचा नंबर इकडे असेल पण हजारो कार्यकर्ते या मेळाव्याला आले. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी माननीय मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन करेन की त्यांनी अॅट्रॉसिटी कायदा हा त्याच पद्धतीनं एक जीवानं आणि ताकदीनं कटिबद्ध केला आहे. दुसरा महत्वाची की मागासवर्गीय महामंडळ असतील की शासकीय समित्या देण्याचं खुल्या महामेळाव्यामध्ये जाहीर केलं. विशेष रिपब्लिकन पक्षाला मंत्रिपद सुद्धा देणार आहेत.
मला खात्री आहे, मला विश्वास आहे, रामदासजी आठवले साहेबांनी जे या देशामध्ये योगदान केलं, कोणी हरामखोरांनी भडव्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दल किंवा पुतळ्याबद्दल जे अपप्रचार करत होते ते सडेतोड पुढे या जाहीर सभेत सांगितलं, 1 इंच सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या या इंदू मिलच्या स्मारकाची उंची कमी होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्मारकाची सुद्धा एक इंच सुद्धा उंची कमी होणार नाही. जे जे शब्द दिलेत त्या मुख्यमंत्री महोदय भारतीय जनता पार्टी शब्द तंतोतंत पाळणारे, म्हणून त्यांचा मला फक्त आवाज नाही करता त्यांनी कृती करून दाखवावी. आम्ही रिपब्लिकन पक्ष रामदासजी आठवलेच्या नेतृत्वाखाली उभ्या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही करणार आहोत. परत एकदा सांगतो की नाशिक जिल्ह्यानं 5000 लोकांसाठी जो अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा केला ते सुद्धा योग्य नाही. तथागताच्या उक्तीप्रमाणे भिक्खू संघाला दान आणि अन्नदान हे सुद्धा काम आपल्या रिपब्लिकन पक्षाने केलं. माझ्या कार्यकर्त्यांनी येताना जाताना काही भावनेच्या भरात काहींचं मन दुखलं असेल, काहींना जागा मिळाली नसेल, कोणाला मान सन्मान मिळाला नसेल, बसायला खुर्च्या कमीच पडल्या असतील तरी मी मोठ्या मनानं माफ करा, कारण रिपब्लिकन पक्ष आहे, ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. संगतीला आपण सगळे आणि संगतीला एका बाजूला 17 लोकांची खिचडी आपण बघितली, काय चाव मिळव दिल्ली खाव, आणि एक मॅन वन मॅन शो रामदासजी आठवलेची सभा बघून घ्या इतिहास. अभी तो ये झाकी है, इतिहास अभी बाकी है. जय भीम.
आपला महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर तुपसुंदर, मोहसिन पठाणसह संपादक सागर केदारे, ठाणे.
विजय असो.